संयुक्त कृती समितीचा हम सब हम सब कामगार एकजुटीचा कामगार एकजुटीचा समितीचा संयुक्त कृती समितीचा हम सब हम सब.
अ, नमस्कार, मी मारुतीराम बाऊगुंड, जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघ. आमचा सध्या महाराष्ट्र म्हणजे राज्यव्यापी एक कृती समिती स्थापन झाली आहे. त्यामध्ये एकोणतीस संघटना आहेत टोटल. त्याच्यामध्ये परमनंट संघटना आहेत, अ, अभियंता संघटनांनी पाठिंबा दिलेला आहे. सर्व संघटना एकत्र येऊन कंत्राटी कामगाराला कुठेतरी न्याय मिळावा यासाठी हे अ, सात दिवसा म्हणजे सात टप्प्यामध्ये आंदोलन चालू आहे. त्यातला हा सहावा टप्पा आहे. यामध्ये दोन दिवसाचं कामबंद आंदोलन व सर्कल ऑफिस समोर धरणे आंदोलन केलेलं आहे. यामध्ये आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की कुठेतरी व कंत्राटी कामगारांना एक न्याय मिळाला पाहिजे. कंत्राटी कामगारांना एक आता सध्याला तुटपुंज वेतन मिळतंय, ते वेतन भरघोस पद्धतीने मिळालं पाहिजे. किमान तीस टक्के वेतन वाढ व्हावी. कंत्राटी कामगार कोरोना काळामध्ये जवळजवळ सत्तर ते ऐंशी कामगार आमचे मृत पावले आहेत. त्यांना कुठल्याही प्रकारचं विमा संरक्षण वगैरे मिळालेलं नाही. तर ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत, ह्या सर्व गोष्टी कंत्राटी कामगाराला मिळाव्या. आम्हाला विमा संरक्षण मिळावं, आम्हाला ई एस आय कार्डचा लाभ मिळावा, आमच्या वेतनामध्ये भरघोस वाढ व्हावी. आणि ह्या एम एस सी बीमध्ये जसे परमनंट कर्मचारी काम करतात तसे आउटसोर्सिंग कामगार हे काम करतात, पण त्यांना वेतन एकदम अत्यल्प मिळत आहे. मग हे अत्यल्प वेतन अं, माननीय सर्वोच्च न्यायालयानं समान कामात समान वेतन द्यावे हा एक आदेश दिलेला आहे, पण त्या आदेशाचं पालन ह्या राज्य सरकारने किंवा महाराष्ट्र शासनाने केलेलं नाही. त्यामुळे आमची प्रमुख मागणी असेल की समान कामात समान वेतन द्यावं आणि आम्हाला जसं परमनंट लोकांना भत्ते वगैरे आणि E S I C mediclaim वगैरे मिळतं तसं आम्हालाही मिळावं, हे आमच्या प्रमुख मागण्या आहेत.
कंत्राटदार हटवा हा नेमका तुमचा वाक्याचा अर्थ काय?
कंत्राटदार जर हटवला तर कंत्राटदार हटवल्यानंतर महावितरणचे तेवीस टक्के पैसे वाचतात. मिनिमम एका वर्षासाठी दोन अब्ज साठ लाख रुपये महाराष्ट्र सरकारचे वाचतात. मग जर कंत्राटदार हटवून जर ह्यांनी एखादी समिती स्थापन करून त्या अंतर्गत जर हे कंत्राटी कामगार कामावर ठेवले, म्हणजे आपल्याकडे पूर्वीची एक जुनी एन एम आर पद्धत होती, रोजंदारी पद्धत म्हणून, ती जर पद्धत चालू केली तर ती पद्धत चालू केल्यावर हे मधले जे गुत्तेदार आहेत, हे गुत्तेदार म्हणजे कमिशन एजंट आहेत, त्याच्यात राज्य सरकारचाच पैसा पैसा जाणार आहे. हे जर गुत्तेदार हटवले तर राज्य शासनाचे वर्षाकाठी नाही नाही म्हणलं तरी दोन अब्ज साठ लाख रुपये वाचते. मग शासनाला आमची विनंती आहे की तुम्ही हे हटवा आणि एन एम आर पद्धत चालू करा, काही अडचण नाही. एन एम आर पद्धत चालू केली तरी आम्हाला बेसिक वेतन व्यवस्थित मिळू शकतंय. हे गुत्तेदार आहेत, ते गुत्तेदार आमची पिळवणूक करतात वारंवार. आमच्यावर दरवर्षी दहा महिन्याला अकरा महिन्याला टेंडर संपत आहे, त्यावेळेस गुत्तेदारामार्फत भरपूर आर्थिक लूट केली जाते कंत्राटी कामगारांकडून. एका एक एक जणाकडून दोन दोन हजार रुपये महिना वेतनामधून कमी केले जातात.
ऑर्डर दिली जात नाही, E S I C card दिले जात नाही, पी एफ मध्ये थपावत आहे, अशा भरपूर अनेक गोष्टी आहेत. ही जर सर्व टाळायचं असेल तर राज्य शासनाला आपल्या माध्यमातून एकच विनंती राहील आमची की तुम्ही आम्हाला एन एम आर म्हणून घ्या किंवा कंत्राटदार विरहित करा. एवढं जरी केलं तरी आमचा कंत्राटी कामगारांचा विजय झाला असं आम्ही समजू.
जिल्ह्यात किती कर्मचारी आहेत
जिल्ह्यामध्ये आता सध्याला धाराशिव जिल्ह्यामध्ये तीनशे ऐंशी कर्मचारी आहेत.
आणि राज्यात?
शंभर टक्के राज्यामध्ये बेचाळीस हजार कंत्राटी कर्मचारी आहेत. त्याच्यामध्ये पारेषण, वितरण आणि निर्मिती असा तिन्ही विभागाचा आहे.
पुढचा टप्पा काय असणार आंदोलनाचा?
पुढचा टप्पा जो आहे पाच मार्च पाच मार्च जे आहे येणारी त्या तारखेपासून आम्ही शंभर टक्के काम बंद आंदोलन करणार आहे. बेमुदत आहे ते. हे आता सध्याला दोन दिवसाचं आहे. पाच मार्च पासून आमचं बेमुदत काम बंद आंदोलन राहील.